नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आजचा आपला मेनू आहे भगवती वडे आणि कटाची आमटी. हे भगवती वडे काय आहेत हे मी तुम्हाला आपली रेसिपी सुरू असताना सांगेन. सगळ्यात आधी आपण कटाची आमटी आणि तिचं साहित्य बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात. कटाची आमटी करण्यासाठी मी जेव्हा पुरणाची डाळ शिजवली होती त्यावेळेस डाळीत जास्त पाणी घालून हा कट मी शिजवून घेतलेला आहे. कारण काय होतं, हा कट शिजवून आपण वेगळा काढून थंड करून घेतला की मग या कटाची कन्सिस्टन्सी बघा ही अशी राहते. मग आपल्याला हवं तेवढं पाणी यात घालता येतं आणि अगदी अशी मिळून येते ही. तर ही मी कन्सिस्टन्सी करून घेतली. म्हणजे मी दोन वाट्या पुरण ज्यावेळेस दोन वाट्या डाळ ज्यावेळेस मी शिजायला लावली त्यावेळेस मी त्यामध्ये पाच वाट्या पाणी घातलं आणि तो कुकर शिजवून पुरण शिजवून घेतलं. आत्ता आपण जाऊया कटाच्या आमटीकडे. कटाच्या आमटीला नेहमी तुपाची फोडणी घालायची आणि कटाच्या आमटीसाठी जे साहित्य लागणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपलं तूप छान गरम होतं. कटाच्या आमटीसाठी जे साहित्य लागतंय ते हे असं आहे. ही मोहरी, हे जिरं, लाल तिखट, मीठ, धणे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हिंग, हळद, ओला नारळ, कढीपत्ता आणि मी थोडीशी रसम पावडर त्यात टाकते कारण मला आवडते, तुम्हाला नाही आवडत नका टाकू. आणि ही कोथिंबीर, हा ओला नारळ मी तुम्हाला दाखवला आहे. आता आपण कटाच्या आमटीला फोडणी देऊया आणि मग ती आपली तयार झाली की आपण इकडे तिला शिफ्ट करू आणि मग आपण आपले भगवती वडे बघूया. आता मी बघते आहे हे तापलं आहे का तूप. तूप तापलं असेल तर थोडंसं मोहरी मी घालते. मोहरी फुटल्यानंतर आपण जिरं घालूया, कारण या आमटीला सुगंध यायला हवा, मग ती आमटी खूप छान लागते. म्हणून आपण हा जो कट काढून घेतला आहे त्याच्यात आपण मस्तपैकी कढीपत्ता टाकणार आहोत. थोडी रसम पावडर टाकली की त्याची चव अप्रतिम लागते, हिंगामुळे त्याची चव येतेच, पण धणे पावडर, जिरे पावडरसुद्धा या आमटीला मिळून यायला आणि तिची चव वाढवायला फार उपयुक्त ठरतात. आता बघा हे मी जिरं टाकलं आहे. तूप, जिरं, हिंग याची फोडणी केव्हाही चांगलीच लागते. आता हे हिंग टाकलं आहे आणि हा कढीपत्ता, थोडीशी हळद.
आणि आता आपण टाकणार आहोत याच आमटीमध्ये हे माझं काश्मीरी रेड चिली आहे, हे मी तिखट टाकलं. आणि आता याच्यावरच लागलीच आपण कट टाकून घेणार आहोत. आता आपण हा कट टाकून घेतला आहे यामध्ये. आणि आता आपण काय करणार आहोत, आता कट टाकल्यानंतर ही थोडीशी मी एकदा मिळवून घेते, म्हणजे ही फोडणी यामध्ये चांगली मिळेल. आता यामध्ये आपण ही धणे पावडर टाकणार आहोत. दोन चमचे धणे पावडर मी टाकली, एक चमचा जिरं पावडर, कारण जिऱ्याला खूप सुगंध असतो ना, तर ही खूप जास्त नाही टाकायची. एक चमचा आपण जिरे पावडर टाकले. आता सगळ्यात महत्त्वाचं राहिलं आहे, माझ्याकडे भाजलेल्या मेथीची पावडर असते तर ते मी थोडीशी टाकते, कारण त्याचा खूप छान वास याच्यात येतो. आणि आपल्या आपली घरी केलेली रसम पावडर याचा पण व्हिडिओ मी आता यामध्ये टाकणार आहे. एक दोन चमचे रसम पावडर मी टाकून देते. आता बघा हे असं छान एकत्र होऊन येतं. याला एक उकळी आपण आणायची, मग पाणी टाकायचं. आता चिंचगूळ तर टाकायलाच पाहिजे. चिंचगुळाची चटणी माझ्याकडे तयार आहे, ती मी टाकणार आहे. तर आता ही मस्त आमटी आता आपली उकळायला येते. आपण त्यामध्ये आता पाणी टाकूया, कारण ही आमटीची कन्सिस्टन्सी पातळ असते आणि पाणी टाकल्यानंतरच आपण चिंचगूळ टाकणार आहोत. आधी चिंचगूळ यात टाकायचा नाही. त्यामुळे आता बघा हा एक पेला आणि हा दीड पेला मी टाकलं, कारण दीड पेला टाकायचं कारण त्यामध्ये आपण धणे पावडर टाकलेली आहे, थोडी रसम पावडर टाकली, त्यांनी ते एकदम घट्ट होऊन येतं. जसं सांबार घट्ट होतं ना थंड झाल्यावर तसं. आता बघा किती छान ही आमटी दिसते. आता या आमटीमध्ये आपल्याला चिंचगूळ टाकायचं आहे. एक, दोन, तीन आणि हे चार.
चार चमचे चिंचगूळ, चिंचगुळाची चटणी मी यामध्ये टाकली आहे. आता आपण एकदा हलवून घेऊया हिला, कारण आपल्याला आमटीची कन्सिस्टन्सी पातळच हवी, काहीही झालं तरी ही घट्ट असता कामा नये. ही आमटी का करतात या गोष्टीचा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की आपण पुरणाची पोळी खातो, कधी कधी ती जड पडते आणि ती पचण्यासाठी ही कटाची आमटी अतिशय उपयुक्त असते, पौष्टिक असते आणि सूपसारखी पण असते. तर आता ही आमटी आपली झालेली आहे. मी यामध्ये थोडासा ओला नारळ घालते आणि आता आपण यामध्ये मीठ घातलेलंच नाही आहे, बरोबर आहे. आता मीठ घालून घेऊ. आता ही आमटी उकळायला मी तिकडे त्या बाजूला ठेवून देत आहे. आमटी उकळली की मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपण याच्यावर ठेवणार आहोत तेलाची कढई, कारण आपल्याला भगवती वडे करायचे आहेत. भगवती वड्यांसाठी मी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी ज्या घरात होत्या त्यात आणि कडधान्य असं घातलं आहे. आता हे भगवती वडे का करतात असं म्हणतात की महिषासुराचा नाश केल्यानंतर जेव्हा देवी वापस आली होती, हे नवरात्रात केले जातात, वापस आली होती त्यावेळेस ती फार थकली होती, म्हणून पुरणाच्या पोळीचा नैवेद्य तर तिला होताच, पण पुरणाच्या पोळीचा नैवेद्य हा खूप गोड होत होता, म्हणजे तर त्याच्यासाठी आपल्याला एक तिखट पण पाहिजे आणि आंबट गोड पण पाहिजे, म्हणून मग हा सगळा मेनू तेव्हा तयार झाला. यामध्ये तूर, चणा, मूग, उडीद, मटकी, चवळी एवढ्या या पाच डाळी मिक्स असतात, त्या भिजत घातल्या, त्यातलं पाणी काढून टाकलं आणि त्या दळल्या. यामध्ये भरपूर कढीपत्ता लागतो, त्यामुळे मी जवळपास एक वाटी कढीपत्ता त्या डाळींमध्ये घालून ही डाळ छानपैकी मी दळून घेतली. आता या डाळीमध्ये आपल्याला कांदा लसूण काहीही घालता येत नाही आणि म्हणून मग त्या डाळीमध्ये असे पदार्थ घालायला लागतात की ज्यांचा जे आपल्याला देवाचं आपण जेव्हा करतो नैवेद्य तेव्हा त्या नैवेद्याला चालते असेच पदार्थ आपल्याला यामध्ये घ्यायचे असतात. आता मी एक काम करते आहे, यातली मला जेवढी डाळ लागते तेवढीच मी आता घेणार आहे. ही अर्धी डाळ मी यामध्ये घालून घेते आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे जे साहित्य पाहिजे ते आपण घालून घेऊया. थोडंसं हळद, हे अजून मिक्स करायचं नाही, हिंग, लाल तिखट, धणे पावडर, मीठ, तीळ, तीळ भरपूर घालायचे आणि हे असंच ठेवायचं. त्यानंतर आपण याच्यावर गरम तेलाची फोडणी ओततो. तर ही फोडणी, आता हे तेल गरम झालं की मी ती फोडणी काढून घेणार आहे, त्यातून तेल काढून घेणार आहे आणि मग आपण या तेलामध्ये मोहरी, हिंग, हळद, मी यातलं थोडंसं हे ताट मी इकडे ठेवते. तेल कडकडतंय म्हणून मी जरा ही ताटली यावर ठेवते. आता हे आपलं फोडणी आपल्याला द्यायची आहे. या तेलात मी थोडीशी मोहरी घालून घेतली आहे, हिंग घातलेला आहे आणि आता ही फोडणी आपली इथे तयार झाली की आपण याच्यावर ओतून घेणार आहोत. यात आपण सगळं टाकलंय. हा आपला भगवती वडा आहे. भगवती वडा याला नाव देण्याचं कारण देवीसाठी हा वडा केला जातो आणि या वड्याचा प्रसाद मग आरती झाल्यानंतर सगळ्यांना देवळात वाटला जातो. या वड्याबरोबर चिंचगुळाची चटणी खाल्ली जाते. तर आता ही माझी फोडणी झाली आहे. ही फोडणी मी या वड्यांवर टाकून घेते. आता हे आपण सगळं कालवून घेऊया. तोपर्यंत आपली आमटी तिथे उकळते आणि आपण मग वडे पण तळून घेणार आहोत. या वड्यांमध्ये मी थोडीशी कोथिंबीर तुमच्यासमोर घालते. आता हे हाताने करून घेते.
या वड्यामध्ये थोडी मेथी पावडर घातली जाते, तर ती आता मेथी पावडर मी घालून घेते. वडे अतिशय चणचणीत लागतात, म्हणजे तिला सर्व षड्रसाचा नैवेद्य दाखवला जातो. तिखट, मीठ, हळद, हिंग म्हणजे गोड, खारट, तुरट असं सगळं त्यामध्ये येतं. हे वडे आता माझे झाले आहे. आता ही ताटली उचलून ठेवते आणि तुमच्यासमोरच आपण जास्त वडे तळणार नाही आहोत, चारच वडे आपण आपल्या रेसिपीसाठी तळून घेणार आहोत. वडे खूप मोठे करायचे नाही, खूप गोल करायचे नाही, थोडे चपटे वडे करायचे आणि पाच सहा वडे आपण करून घेऊया. पाणी काढल्यामुळे काय होतं, हे वडे चांगले खुसखुशीत होतात. आता हे वडे झाले की मी तुम्हाला दाखवते. आपला आजचा मेनू अगदी छान तयार झालेला आहे. बघा, पुरणाच्या पोळ्या मी आधी करून घेतल्या होत्या. गुळाची पुरणाची पोळी आहे, ही कटाची आमटी आणि हा भगवती वडा. बघा, खूप सुंदर हा आपला आजचा मेनू तयार झालेला आहे. तर ही अशी भगवती वड्याची गोष्ट आहे की देवीला आंबट, गोड, तिखट सहाही रसांचा नैवेद्य दाखवण्यासाठी अशी ही तयारी केलेली होती. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि कटाची आमटी हे एक प्रकारचं सूपच आहे, त्यामुळे ही तुम्ही जरूर जरूर करून पहा. कटाच्या आमटीचं महत्त्व तेवढ्यासाठीच आहे. एरवी आपण पुरण करत नाही, त्यामुळे कटाची आमटी केव्हा तरी वर्षातून एक दोन वेळा खाल्ली जाते. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.